हो ouais? oh, hmm. oh, uh. oh, सर ऐक बघा रे तुम्ही तेव्हा मध्ये येऊ नका रेच मिनिट हो सर आपण जो बाय साइडला गेला ना बाय बेटर दुसरा तो बघते दुसरा तो पण खुश कर <Central> <conclusions>

लाइट <laughs> ला सगळ्या विश्रांमध्ये उभी राहा అందే <laughs> బుడద <laughs> 絶対手どちらへ白くない上。 सगळे कार्यकर्ते अध्यक्षांच्या बरोबर फोटो काढायचा सर्व सेवा दल माननीय प्रांताध्यक्षांच्या समवेत त्याचबरोबर सर्व नेत्यांच्या समवेत सेवा दलाचा एक ग्रुप फोटो काढायचा आहे लवकर या सर्वांनी হ্যালো বন্ধ করুন না নকো নকো নো মিডিয়া শি বলো হ্যাঁ বর্তমানে বন্ধুর सत्तेस टक्के अजून तर नाही बंद पाहिजे किती घेऊन इकडे घेणार उलट मी का नाही असू द्या जाव द्यायचे घेतले

घडक वाजता पुन्हा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे प्रत्येक कार्यकर्ता हा प्रशिक्षित करावा हा आमचा उदयपूर जो ठराव आहे तो आपल्या ठिकाणी आहेच आहे या कार्यशाळा म्हणण्याचं कारण की नवनिर्वाचित सगळं नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं एक ओरिएंटेशन आणि त्या ओरिएंटेशनच्या सोबत इंट्रोडक्शन आणि इंट्रॅक्शन या त्रिसूत्री आज या ठिकाणी इथे संपन्न होणार आहे महाराष्ट्रातील आमचं जाणतं काँग्रेस पक्षाचं जे अग्रणी नेतृत्व आहे हे सर्व या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून आगामी जी रूपरेषा आहे त्या रूपरेषेची देखील चर्चा होईल आणि कृती कार्यक्रम जो आहे तो आखला जाईल निवडणुका येत असतात निवडणुका जात असतात मात्र काँग्रेस पक्ष हा भारतातला सर्वात जुना पक्ष आहे आणि विचारधारेची जी लढाई आहे आणि संविधानाला अभिप्रेत भारत निर्माणचं जे कार्य आहे हे निरंतर सुरू असतं त्यामुळे निवडणुकीपुरती जाग आली आणि निवडणुकीनंतर सगळं संपलं या विचारांशी काँग्रेस अजिबात सहमत नाही निरंतर चालणारा पक्ष आणि स्वराज्याच्या दिशेने कूच करणार पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष असल्याच्या अनुषंगानं ही शिबिर या ठिकाणी काँग्रेसला ला गळती लागलेली पाटलांनी काल देखील विधान केलं फुरसुंगीमध्ये की सांगलीचा एक बडा नेता आज आमच्यात येतोय भाजप काँग्रेसचे नेते शोधून शोधून त्यांच्या पक्षात प्रवेश देते म्हणून हे सगळ्या शिबिरातून गळती थांबवण्याचा प्रयत्न आहे गळती हा जो विषय हा कांगावा आहे काँग्रेस पक्ष जो आहे हा विचारधारेवर आणि कार्यकर्त्यांवर उभा असणारा मुलता हा पक्ष आहे आणि यासोबतच सक्षम आणि समर्थ अशा प्रकारचं नेतृत्व देखील काँग्रेसजवळ आहे राहता राहायला प्रश्न भाजप असं का करत आहे तर भाजप जे आहे हे काँग्रेसचे कार्यकर्ते खाणाऱ्या ही चटकी नाही आणि काँग्रेस पक्षातले नेते घेतल्याशिवाय यांना कुठल्याही निवडणुकींना सामोरं जाता येत नाही त्यामुळे काँग्रेस मुक्त भारत करण्याच्या नादात आता काँग्रेस युक्त भाजप ही गरीज झाली आहे त्यांनाही कळलं नाही स्टेटच्या मागे त्यांनी मंचकाच्या मागे जर मुख्यमंत्र्यांनी वळून पाहिलं तर काँग्रेसचे लोक हे अध्यापेक्षा अधिक मंत्रिमंडळात त्यांना त्या ठिकाणी दिसले होते तर हे कुठे कार्यकर्ते आहेत तुम्हाला तुम्हाला अधिकचे लोक का पाहिजे तुमच्या जवळ तुम्ही सांगता की जवळ नरेंद्र मोदी सारखं नेतृत्व पण ते कुठेतरी सक्षम नसल्यामुळे आणि पोकळ झाल्यामुळे आता त्यांना काँग्रेसच्याच लोकांना घ्यावं लागतं ही शोकांतिका तर या निमित्तानं भाजप जवळ कार्यकर्ते नाहीत आणि भाजपमध्ये काम करणाऱ्या कोणत्याही माणसाला आणि कार्यकर्त्याला भविष्य नाही हे त्यातून आरोप केलं सर्व पक्ष आंदोलन करतात धावाकडे आणि मतांची चुरी झाली आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुबत नाही आणि या मतांच्या चोरीचा जो भेव आहे हे महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या अनुषंगानं फुटलेलं आहे त्यामुळे लोकशाही म्हणजे काय तर लोकशाही म्हणजे नागरिक नागरिक म्हणजे काय तर नागरिकाला दिलेला अधिकार म्हणजे मतदान मतदानाची काय किंमत वन मॅन वन वोट वन व्हॅल्यू हो या अनुषंगानं निवडणुकीची प्रक्रिया प्रतिनिधी निवडीची प्रक्रिया ही संपन्न होते या सगळ्याच प्रक्रियेवर आता डल्ला मारण्याचा आणि चोरी करण्याचं काम ही निवडणूक आयोगाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष आहे अर्थातच लोकशाही लोकशाही लय न्यायची आहे आणि त्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाचे मित्र पक्षच नव्हे तर तमाम नागरिकांनी या संदर्भात संघर्ष केला पाहिजे अशी गरज यामृती परिस्थिती आज आपल्या देशातल्या लोकशाहीवर आणि आता नागरिकांवर आली दिवसात शपथपत्र उलटा चोर कोतवालपूर आहे आणि या संदर्भामध्ये आणि अशा प्रकारची असणारी एकंदरीत परिस्थिती आहे सर नागपूर मधला दोन प्रश्न एक व्हिडिओ व्हायरल नागपूर जबलवर जबलपूर हायवेचा मृतदेह टू व्हीर द्यायची आहे मदत मागून कुठली अँब्युलन्स किंवा कुठल्याही मदत त्याला पोहोचली नाहीये तो व्हिडिओ की मृतदेह पत्नी सगळ्यांना टू व्हीलर बांधून घ्यावा लागतोय विरोधी पक्ष म्हणून सगळ्याकडे कसं बघता आणि भाजपाला काहीतरी आरोग्य विभागाचं जे बजेट आहे हे पासष्ट टक्के बजेट अँब्युलन्स खर्च केला गेला आणि अँबुलन्सवर काय खर्च केला गेलं तर तिथे लाडका ठेकेदार हा कुठेतरी आणला गेला त्यामुळे उपचारा करता त्यांनी पैसे बजेट ठेवले नाही आणि अँब्युलन्स रुग्णवादीच करता राहिले तर काही ठिकाणी भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचाराचं एक उदाहरण आहे की एवढ्या मोठ्या आर्थिक तरतूद जास्त नाही अँब्युलन्स न मिळणे म्हणजे त्याही ठिकाणी मोठा भ्रष्टाचार हा अँब्युलन्सन्स भ्रष्टाचार असल्याचं या निमित्तानं उघड अशा प्रकारचा कुठलाही त्या ठिकाणी झिढा नाही आणि त्यामध्ये कुठल्याही नेत्याचा अथवा पक्षाचा काही संबंध नाही आणि त्या डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीच्या पक्षांमध्ये जी सत्ताधारी जी मंडळी आहे त्यांच्यामध्ये डोळी युद्ध सुरू झालेली आहे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि या ठोळी युद्धाचे वेगवेगळे उदाहरणं हे महाराष्ट्राच्या समोर येतात हो जी सर्वांना जीवित राहण्याचा अधिकार आहे प्राणी पक्षांना माणसांना आणि त्या अधिकाराचं पुढे आनंद होता कामा नये ही संविधानाने दिलेला हा अधिकार आहे कबूतर जिवंत राहिली पाहिजे हे जेवढं खरं आहे तेवढं जर उत्तरांच्या पंखाने विषयीमुळे जर खूपच निकामी होऊन जर हजारो लाखो लोक जर मुक्ती पडत असतील तर त्यांना जगण्याचा अधिकार निश्चित स्वरूपात आहे आणि हे असे असताना या ठिकाणी सत्ताधारी जे आहेत हे गोंधळ निर्माण करणार आहे आता सत्ताधाऱ्यांजवळ कुठेतरी आता दंगा क्रो पथक हे त्यांनी स्थापन केलेलं आहे आणि या निमित्तानं भारतीय जनता पार्टी हा कुठेतरी कबूतर घेणात या ठिकाणी आणून आता हिंसा जी आहे की आम्ही कायद्याला मानणार नाही आणि आम्ही प्रसंगी हिंसाचार करू इथपर्यंत आता जीव जीवसण्यापर्यंत जर भाषा केली असेल तर यामध्ये दंगली घुन आणण्याचा हा प्रयत्न असू शकतो

ब्लॅकबॉक्स ट्रॅक्टरला ते सगळ्यांना लागू होते असं साधारणपणे आमची कायदेशीर पाहिजे म्हणून सरकार, गी गी सरकार। आता हा जीपीएस किंवा ब्लॅक बॉक्स ट्रॅक्टर आणि ट्रॉलीला काय आम्हाला कळत नाही शेतकऱ्यावर पूर्ण पंधरा तीस हजार पर्यंत वृद्ध काम चालू आणि म्हणून या देशातल्या शेतकऱ्यांनी अठरा ऑगस्ट त्याच्यावर ऑब्जेक्शन होतं अशी काँग्रेस पक्ष म्हणती होती ठीक बस थोडी वेळ द्यायचंय दोन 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 हे राज्यमंत्र्यांचे अधिकार बद्दल मुख्यमंत्रीला पद दिलं राज्यमंत्र्यांनी आमच्या अंतर्गत रिपोर्ट एक मंत्रिमंडळाच्या अधिकाऱ्यांची बैठक घ्यायला तरी आम्हाला तेवढे अधिकार कसं कसे मुख्यमंत्री काय अल्बेलीस होत नाहीत पोल वार सुरू आहे म्हणजे आणि पोल वार मधून हे सगळे घटना दिसतेय तीनही पक्षांचं काळावेळेका पायात एकाचा पायपूस एकाच्या पायात नाही अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झाली उद्या विकासाच्या दृष्टीनं ही सरकार कधी भांडणार दिसत नाही मात्र वाटीवरून जास्त अधिकार अधिकारानं मांडताना दिसत आहे म्हणजे एखादा भुगड कापला की जसे भाग पाडतात किंवा तसं आता सरकारची शिकलं आहेत आणि प्रत्येकजण आपल्या त्या हिश्शावर नाव मारायसाठी टपून बसला आहे अशा प्रकारची स्थिती झाली कुठे घेऊन चाललं आहे महाराष्ट्र आणि कशा सिच्युएटेड ढकलत आहे महाराष्ट्राला हे चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे थोडीतरी लाद शरम काही असेल तर मला वाटतं की तिघांनी महाराष्ट्रातील शोषित दलित शेतकरी दलित आदिवासी या माणसाचा विचार करावा सत्तेसाठी हावलटपणा करून मताची चोरी करून बसलेल्या सरकारला जनतेच्या भावनाशी काही दिलं गेलं नाही हे आता स्पष्ट झालं आहे आणि म्हणून हे सत्तेच्या वाट्यासाठी हे भांडताना दिसत आहे राज्यमंत्री काय किंवा कॅबिनेट मंत्री काय त्यांचा त्यांना वाट्याचं पडला आहे पण जनतेच्या हिताचं यांना काही पडलेलं नाही हे यातून दिसते मंडल यात्रेला विरोध होतो काय संबंध आहे मंडल यात्रेशी मंडलची काही देणगे नाही मंडळ मंडल आयोग लागू करावा त्याच्या शिफारशी लागू करावा म्हटलं त्यावेळेस रान उठवून लोकांचे जीव घेणारे कोण होते बौजनांच्या पाठी खंबीर खंजीर बसणारे कोण होते जी मंडळी होती सत्तेत बसलेली कोणत्या मानवर करून यांना असा विचाराचा अधिकार बहुजनांच्या हातामध्ये केवळ कव्हर देऊन उशी मात्र स्वतःकडे ठेवणारी म्हणतोय लागत काय झाला म्हणजे पुराव्यावर विचार करायला पाहिजे देशाची सत्ता भडकवून अदानी अंबानीला पुसणारी उद्योगपतींना पुसणारी ही एक अशी जात निर्माण झाली त्याच्या ही वेगळी जात आहे या देशाला उद्ध्वस्त करून बहुजनांना शेतकऱ्याला सर आज ते अमेरिकेने डॅरीप लावली कशामुळे लावली ते मुळात त्यांच्याकडून जे आईल खरेदी होत होतं आता ते रशियाकडून खरेदी केलं जातं चाळीस टक्के तेल हे अदा अंबानीच्या कंपनी रायरा आणि त्याच्याकडून खरेदी होतं ते साठ पंचावन्न साठ रुपया मला हिंदुस्थानमध्ये येतात आणि ब्याण्णव रुपयांना ते विकलं जातं साठ हजार कोटी रुपये काम टक्कामध्ये आणि त्यामुळे मोदींना वाटलं की आपण इकडून यावं इकडून बंद केलं त्यामुळे काम ठेवला हे कुणामुळे झालं तर त्या अंबानी अदानीमुळे झालं आणि हा देश उदकसोत आहे या जोडीने मोदी आणि अमित शहानी अंदानी अदानी आणि अंबानीसाठी सरकार चालवत आहे त्याच्या पलीकडे काही अंदाज Oh, आगे आगे oh, sir, हो सर ऐका ना तुम्ही जेव्हा मध्ये येऊ नका रे एकच मिनटात ओ सर आपण जर माझला गेलो असतो ना दुसरं यसका लागि महाराज थ्री शॉट्स समूहले समूहले स्वागत गर्नुभयो आय आज हामीले सरकारले जरा बाजूमा त क्यामेरामनलाई पनि देख्छ 私たちは。

लाइट ला सगळ्या विश्रांमध्ये उभे राहा प्रे साथन किरा एक गीत सुरू करेन गीत वन्दे मातरम् वन्दे मातरम् सुजला सुफला मल यज शीतला सस्य श्यामलाम् मातरम् वन्दे